भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी मंगळवारी आपला राजीनामा दिला. त्यांनी अचानक दिलेल्या राजीनाम्याने सर्वांनाच धक्का बसलाय. त्यांच्या राजीनाम्यात आरोग्याच्या कारणांचा उल्लेख आहे. सोमवारी पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस होता. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी ते ॲक्टिव्ह दिसत होते. त्यांनी दिवसभर सभागृहाचं कामकाजही चांगलं चालवलं, पण संध्याकाळी अचानक त्यांनी राजीनामा दिला. धनखड हे ऑगस्ट 2022 मध्ये उपराष्ट्रपतीपदी विराजमान झाले होते आणि त्यांचा कार्यकाळ हा 2027 पर्यंत होता. याआधी ते पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. स्वभावाला ते अगदी स्पष्ट वक्ते होते, पण त्यांच्या कार्यकाळाला 2 वर्ष बाकी असतानाच त्यांच्या राजीनाम्याने राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली आहे. विरोधकांना त्यांचा राजीनामा पचवणं अवघड झालंय. जगदीप धनखड यांच्या या निर्णयाच्या वेळेबाबत अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. आरोग्याच्या दृष्टीने ते ठीक दिसत होते. दिवसभरात त्यांनी कामकाजही पाहिलंय. त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचं खरं कारण काहीतरी वेगळंच असावं अशी चर्चा रंगली आहे. जर त्यांची प्रकृती ठीक नव्हती तर ते संसदेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी राजीनामा देऊ शकले असते. राजीनाम्यासाठी त्यांनी पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस का निवडला? या राजीनाम्यामागे खरोखरच आरोग्याची तक्रार आहे की काही राजकारण आहे? राष्ट्रपतीपदी कोण विराजमान होऊ शकतं? या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.